तर लाडक्या बहिणींसाठी आता एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी 18 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती, मात्र आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.